Koyna धरण परिसरात पावसाची जोरदार बॅटिंग. धरणात एकोणचाळीस पॉईंट एकाहत्तर टी एम सी पाणीसाठा. धरणातून विसर्ग सुरूच. धरणात पाण्याची आवकही मोठी. कोयना धरण परिसरात पावसाचा जोर कायम असून धरणात सध्या एकोणचाळीस पॉईंट एकाहत्तर टी एम सी पाणीसाठा झाला आहे. कोयना धरण परिसरात जोरदार पाऊस पडत असल्याने धरणात चोवीस हजार एकशे सेहेचाळीस क्युसेक्स पाण्याची आवक होत आहे. पाण्याची पातळी नियंत्रित करण्यासाठी कोयनेच्या पायथा विद्युतगृहातून एक हजार पन्नास क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. यामुळे कोयना नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. गेल्या चोवीस तासात कोयना परिसरात एकशे तेरा मिलीमीटर, नवजा परिसरात एकशे एकवीस मिलीमीटर तर महाबळेश्वर परिसरात एकशे दहा मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. जोरदार पावसामुळे कोयना परिसर हिरवाईने नटला असून कोयना परिसरातील धबधबे ओसंडून वाहू लागले आहेत. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.